नमस्कार मित्रांनो, वातावरणात आज बदल झालेला आहे. काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा येलो अलर्ट आहे, तर काही ठिकाणी गारपिटीची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. आपण या व्हिडिओमध्ये दोन April, तीन April आणि चार April या तीन दिवसाचा अंदाज बघणार आहोत. कोणत्या तारखेला राज्यात कसे वातावरण राहील, कोणत्या भागांना गारपिटीचा अंदाज आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस होऊ शकतो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कडक उन्हाळा जाणवत असतानाच मागील दोन तीन दिवसापासून राज्यात वातावरणात बदल होण्यास सुरुवात झाली. काही भागांमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळाले. आज तर बहुतांश भागामध्ये झाकाळलेलं वातावरण देखील बघायला मिळत आहे, तर काही भागामध्ये पाऊस देखील बघायला मिळत आहे. उद्या देखील राज्यात पावसाचा जोर कायम राहणार आहे. उद्या काही जिल्ह्यांना पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने कोकण विभागाला देखील हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट दिला आहे, तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. दोन एप्रिलला आपण स्क्रीनवर बघू शकता, राज्यात नाशिकचा पश्चिम पट्टा तसेच संपूर्ण कोकण पट्टा या परिसरामध्ये एक हवेची ट्रप रेषा आपल्याला बघायला मिळत आहे. इकडून येणारे वारे तसेच अरबी समुद्रातून येणारे वारे यांचे या भागामध्ये मिलन होऊन या परिसरामध्ये ढगाळ स्थिती निर्माण होऊन काही भागामध्ये पावसाचा जोर राहील. काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही भागामध्ये हलका पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. सकाळपासून राज्यात बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण स्थिती राहील विखुरलेल्या स्वरूपात, तर दुपारपासून काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. सकाळपासून मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना तसंच इकडं पैठण, बीड, बीडच्या आसपासच्या काही काही परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर काही भागामध्ये पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. इकडे अमरावती विभागामध्ये देखील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण शक्यता आहे. त्यामध्ये अकोला, अकोट, खामगाव, बुऱ्हाणपूर, जळगाव वगैरे या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर दोन एप्रिलला पावसाचा जोर आहे तो नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील होण्याची शक्यता आहे. या पावसामध्ये काही काही ठिकाणी वादळी वारे तसेच काही भागामध्ये हलकी गारपीट देखील बघायला मिळू शकते. काही ठिकाणी विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, इतरत्र देखील अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे देखील आपल्याला पावसामध्ये वारे काही काही भागामध्ये बघायला मिळतील, तर विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी गारपीट देखील होण्याचा अंदाज आहे. नागपूर विभागामध्ये देखील दो दोन एप्रिलला पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे वर्धा, ताडोबा, यवतमाळ, पांढरकवडा, चंद्रपूर या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे.
या दरम्यान मित्रांनो रात्री मध्यरात्री देखील पावसाचा अंदाज आहे दोन एप्रिलला. त्यामध्ये मराठवाड्यात भाग बदलत हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी रात्री मध्यरात्री देखील पावसाचे वातावरण बघायला मिळेल. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये देखील तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. दोन एप्रिलला मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस असेल. अमरावती विभागामध्ये काही ठिकाणी पाऊस असेल तर नागपूर विभागामध्ये ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तीन एप्रिलला राज्यात काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये वा वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला चंद्रपूर तसेच इकडं राजुरा, पितगाव वगैरे हा जो परिसर आहे या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये गारपिटीचा अलर्ट देखील आहे. तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाही. सर्वाधिक पावसाचा जोर राहील पांढरकवडा, भद्रावती, चंद्रपूर, चंद्रपूरचा आसपासचा परिसर, गडचिरोली, गडचिरोलीचा दक्षिण भाग या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. भाग बदलत हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात तीन तारखेला सकाळपासूनच वात पावसाच्या वातावरणाची शक्यता आहे. त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव या भागामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. दुपारनंतर आणखी वातावरणात बदल होईल. इकडं नाशिक विभागामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. नाशिक, अहिल्यानगर या दोन जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. तसेच इकडं नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील पावसाचा जोर राहील. तीन एप्रिलला दुपारनंतर बहुतांश भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही काही ठिकाणी जोरदार वारे देखील या पावसामध्ये बघायला मिळू शकते. तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट देखील शक्यता आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीचं वातावरण तीन तारखेला असणार आहे. संपूर्ण राज्यात पावसाचे वातावरण तीन एप्रिलला राहील. दुपारनंतर बहुतांश भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोकण विभाग, पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, कोकणाचा संपूर्ण भाग ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. मराठवाड्यात देखील संपूर्ण भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे. सर्व ठिकाणी हलक्या ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता तीन तारखेला आहे. नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये देखील पाऊस राहील. हलका ते मध्यम पाऊस सकाळपासूनच या भागांमध्ये पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर दुपारनंतर देखील या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. सर्वच भागामध्ये वातावरणात बदल राहील. ठिकठिकाणी पावसाचा अंदाज. या दरम्यान मित्रांनो रात्री मध्यरात्री देखील पाऊस असेल. याविषयी डिटेल अपडेट आपण ज्या त्या तारखेला देणारच आहोत. चार तारखेला थोडंसं सकाळी वातावरण आपल्याला काही भागामध्ये मोकळं बघायला मिळेल. त्यामध्ये मुख्यत्वे करून उत्तरी भाग राज्यात, त्यामध्ये नाशिक विभाग, मराठवाड्याचा उत्तरी परिसर, नागपूर विभाग, अमरावती विभाग या परिसरामध्ये चार तारखेला जरी वातावरण मोकळं होताना बघायला मिळेल. तरी पण दुपारनंतर काही भागामध्ये पुन्हा पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून दक्षिण भागामध्ये पाऊस चार तारखेला राहील. त्यामध्ये पुणे भागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरात देखील ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. एकंदरीत चार तारखेला हळूहळू पावसाचा जोर जरी कमी होताना बघायला मिळत असला तरी पण काही काही ठिकाणी पावसाचा जोर जो आहे तो कायम राहील. पाच एप्रिलला देखील पावसाची शक्यता आहे. पुढील चार ते पाच दिवस हे वातावरण राज्यात राहील. बऱ्याच भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपिटीचा देखील अंदाज आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.